नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गौरी गणपती विशेष ज्येष्ठा गौरीचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. आली गौराई आई घरा घरात, आली गौराई आई घरा घरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. आली गौराई आई घरा घरात, आली गौराई आई घरा घरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. आली भवानी हो गुरुवारी, भक्तांची गर्दी बघाया भारी, बघा ही शोभा आहे ती न्यारी, मुली त्या जमल्या त्या दरबारी. आली भवानी हो गुरुवारी, भक्तांची गर्दी बघाया भारी, बघा ही शोभा आहे ती न्यारी, मुली त्या जमल्या त्या दरबारी. करू लागली आरती घरा घरात, करू लागली आरती घरा घरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. आली गौराई आई घरा घरात, आली गौराई आई घरा घरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. देवीच्या नावाचा गजर चाले, भक्त सारे पावन झाले, लहान थोर आनंदी झाले, आईच्या चरणी तल्लीन झाले. देवीच्या नावाचा गजर चाले, भक्त सारे पावन झाले, लहान थोर आनंदी झाले, आईच्या चरणी तल्लीन झाले. आईचं गाणं गात ताला सुरात, आईचं गाणं गात ताला सुरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात.
आली गौराई आई घरा घरात, आली गौराई आई घरा घरात. पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. अंबिका माता झाली दंग, नाच गाण्याला आलाय रंग. खेळते आई भक्तांच्या संग, भक्तही झाले खेळात दंग. अंबिका माता झाली दंग, नाच गाण्याला आलाय रंग. खेळते आई भक्तांच्या संग, भक्तही झाले खेळात दंग. रमली माता आपुली लहान थोरात, रमली माता आपुली लहान थोरात. पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. आली गौराई आई घरा घरात, आली गौराई आई घरा घरात. पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. पाचा नावाची घालीन आरती, आईची माझ्या पूजीन मूर्ती. कीर्ती तिची माझ्यावरती, आनंदाला आली माझी या भरती. पाचा नावाची घालीन आरती, आईची माझ्या पूजीन मूर्ती. कीर्ती तिची माझ्यावरती, आनंदाला आली माझी या भरती. भक्त झाले दंग आईच्या भजनात, भक्त झाले दंग आईच्या भजनात. पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. आली गौराई आई घरा घरात, आली गौराई आई घरा घरात. पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. महालक्ष्मी अनुसया आल्या बाई घरी, महालक्ष्मी अनुसया आल्या बाई घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग गौराई, पंचारती ओवाळीते पाव मला ग गौराई. नेहमी तुझला काजळ शोभे कुंकू ग भांगात, हिरवी चोळी हिरव पातळ शोभे गंगात. नेहमी तुझला काजळ शोभे कुंकू ग भांगात. हिरवी चोळी हिरव पातळ शोभे गंगात. महालक्ष्मी अनुसया आल्या बाई घरी. महालक्ष्मी अनुसया आल्या बाई घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग गौराई. पंचारती ओवाळीते पाव मला ग गौराई. सोळ्या दिव्याच्या ज्योती सर्व तुला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. सोळा दिव्याच्या ज्योती सर्व तुला ग आई. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. महालक्ष्मी अनुसया आल्या बाई घरी. महालक्ष्मी अनुसया आल्या बाई घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग गौराई. पंचारती ओवाळीते पाव मला ग गौराई. पंचरंगाची माळा तुझ्या ग गळा शोभली. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. पंचरंगाची माळा तुझ्या गळा शोभली. पंचारती ओवाळीते पाव मला ग आई. महालक्ष्मी अनुसया आल्या बाई घरी. पंचारती ओवाळीते पाव मला ग गौराई. पंचारती ओवाळीते पाव मला ग गौराई. पंचारती ओवाळीते पाव मला ग गौराई. महालक्ष्मी माता की जय. धन्यवाद.